हाय फ्रेंड्स, तर आज आहे गुरुवार आणि आम्ही चाललो आहे आता संध्याकाळी 7:30 वाजलेत बघा आणि निघालो आहे आम्ही बड्डेला. तर कोणाच्या बड्डेला काय तर तुम्हाला पुढे समजेलच. तर हा ड्रेस मी घातलेला आहे, साडी वगैरे नाही म्हटलं कशाला उगाच साडी. तर हा मी ड्रेस घातला आहे आणि आदिराजला हा हे कपडे घातलेत बघा, धोती. आणि त्याची खूप कपडे छोटी छोटी व्हायला लागलेत, त्याच्यामुळं त्याला ही घातल्यात, आराध्याला ही घातलेत. आराध्याची पण ही खूप जुनी कपडे आहेत आणि ती नको म्हणत होती तरी पण मी घातलेत. तर तिथून आम्ही निघालो आणि सोनाराच्या दुकानात गेलो, कारण बाळाला गिफ्ट घ्यायचं होतं त्याच्यामुळे. मग थोडंसं शूटिंग तिथलं घेतलं आणि काय घेतलंय ते तुम्हाला पुढे कळलेच. मागं सर म्हणजे दिसशील तू, मागं सर. ओके. तर आम्हाला पण लेट झालेलं जायला, तरी पण यांचं काय उरकलेलं नव्हतं. तर चाललंय. तर हा बड्डे आहे माझ्या नंदेची मुलगी, तिच्या मुलाचा पहिला बड्डे होता आणि आम्ही गेलो होतो. तर इथे बघा बड्डेचं डेकोरेशन हे ते सगळं झालेलं होतं, जेवण वगैरे बाहेरून मागवलेलं त्यांनी. आता बड्डेची तयारी चालू झाली. तर इथे बघा फोटो सेशन वगैरे चालू झालं आणि रूम छोटी होती, छोटी म्हणजे बऱ्यापैकी मोठी आहे पण माणसं जास्त आलेली, फ्रेंड्स वगैरे त्यांचे सगळे, त्यामुळे ना जागा एवढी पुरत नव्हती, त्यामुळे गर्दी गर्दी झालेली आणि व्हिडिओ व्यवस्थित येत नव्हता काढायला, उभं राहायला पण जागा नव्हती माणसांना, एवढी गर्दी होती. तर बघा सगळ्यांचंच मोबाईल व्हिडिओ वगैरे फोटो काढणं चालूच होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ पण नाही मला घेता आला. तर केक हा खूप छान होता, खूप म्हणजे खूपच मस्त डिझाईन होती, छान होता केक. आणि बाबूला नवीन कपडे आणलेली, पण बाबू खूप रडत होता, त्याच्यामुळे त्याला नवीन कपडे काय घातली नाहीत. नॉर्मल जी साधी कपडे होती तीच घातली, कारण गरमी खूप होत होती, फॅन बंद केलेले आणि सगळे घामाळले, त्यामुळेच बाबूला कपडे घातले नव्हते. तर औक्षण वगैरे झाल्यानंतर फोटो सेशन चालू झालं. तर हे हिरव्या साडीवाल्या त्याच माझ्या नंदुबाई आहेत, तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर इकडे त्यांचा मुलगा, ती मुलगी अरुणा आणि तिचे मिस्टर आणि तिचे पप्पा असे आहेत. नंतर आमचं पण फोटो वगैरे सगळ्यांचे जेवढे आलेले ते सगळ्यांचे फोटो सेशन वगैरे झालं. बाबू काय राहतच नव्हता व्यवस्थित, त्यातला खूप गरम झालेलं आणि त्याच्यामुळे त्याची चिडचिड वगैरे रडणं चालूच होतं, सगळी गर्दी वगैरे एवढं बघून. तर मला जास्त व्हिडिओ काय घेता आला नाही. बघू शकताय तुम्ही गर्दी, रूममध्ये जेवढे मावत नव्हते, अर्धे बाहेर पण थांबले होते, एवढी गर्दी होती, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे व्यवस्थित येत नव्हता. थोडाफार जेवढा आला तेवढा घेतलाय मी.
तर बघा बर्थडे वगैरे तर चालू आहे आणि मी काय गिफ्ट घेतलं ते सांगते. तर आम्ही घेतलेलं छोटंसं सोन्याचं बदाम त्याला घेतलं आहे आम्ही. तर त्याची डिझाईन वगैरे तर खूप छान होती, खूप ह्यांना आवडली. तर त्याचं डिझाईन मला आत्ता तरी काय दाखवता आली नाही, नंतर मी कधीतरी पुन्हा परत गेल्यानंतर वगैरे दाखवेन तुम्हाला नक्की की कशी डिझाईन वगैरे. खूप छान बदाम भेटला आम्हाला. तर पहिलाच बर्थडे होता त्याच्यामुळे बाबूसाठी आम्ही घेतलेलं आहे सोन्याचं बदाम. तर जेवणामध्ये आता काय आहे ते तुम्हाला दाखवते. तर जेवणामध्ये होती कोशिंबीर आणि हे बघा कोशिंबीर. तर एकदम लास्टला मी व्हिडिओ घेतला आहे. आम्ही घरी जायच्या टायमिंगला थोडंसं शिल्लक राहिलेलं जेवण तेव्हा मी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर पनीर बिर्याणी म्हणजेच पनीरचा पुलाव, खूप छान जेवण होतं. आणि इथे डब्यामध्ये होता आमरस. तर असं जेवण होतं, खूप मस्त जेवण होतं. सगळंच आयटम म्हणजे सगळेच पदार्थ खूप छान होते. तर नंतर काय मला व्हिडिओ घेता आला नाही, कारण जेवायला वगैरे तिथे सगळ्यांना वाढत वगैरे करायला लागत होतं. त्याच्यानंतर बघा 11:30 वाजलेले आणि आम्ही निघालेलो घरी. तर सगळं झाल्यानंतर फक्त घरातले थोडेफार जेवायचे राहिलेले आणि आम्ही निघालो. तर आता आम्ही रिक्षा पकडून मग घरी जाणार होतो. आणि आदिराजाने आराध्यानं तर काहीसुद्धा खाल्लेलं नव्हतं, फक्त वेफर्स केक वगैरे एवढंच खाल्लेलं.
<laughs> तर आधीचा लुक बघा आजचा हा होता. बाबू इकडं थोडं पुढे ये, चप्पल दाखवूया पप्पांनी आणलेली. मागं सर थोडंसं, हा बस बस. तर बघा ही चप्पल त्याच्या पप्पांनी आणली आहे शिर्डीवरून, हे का नाही पिलू? एकदम बरोबर दिसते आणि छान दिसते त्याच्या पायात. तर धोती लुक होता आज आधीचा मस्त असा. आराध्या तुझा दाखवत्या, तू ये पॅन्टवर घे. तर आराध्याने ही घातलेली. थांब पिलू,
हाय, नमस्कार.
चल या. तर 12 वाजलेत बघू शकताय आणि आता आम्ही आलोय. तर ह्या दोघांनी तिथं काहीच खाल्लेलं नाही. केकचा डबा आणतो फ्रीजमध्ये ठेवायला. तर ह्या दोघांनी काय खाल्लेलं नाही, त्या दोघांना थोडं दूध देते.
तर ह्या दोघांना इथं दिले दूध, कारण त्यांनी तिथं काहीच खाल्लं नव्हतं आणि नशीब थोडंसं दूध पण होतं घरात, मग दोघांना थोडं थोडं दिलेलं.
पी हळूहळू थोडं थोडं. का रे? पी बाबू, पी पी पी. सोन्या का रे?
वाटते.
नको, पी पी, खाली बस, खाली बस, पी लवकर.
नमस्कार. झालं.
सगळं पी. तो दीदीनं फिनिश केला.
तर त्या दोघांना दूध वगैरे दिलं आणि तर छोले काढून ठेवलेत टिफिनसाठी, कारण उद्या टिफिन द्यायचा आहे. आणि एवढा मोठा खडा मातीचा त्याच्यामध्ये सापडला होता छोल्यांमध्ये, तर तो पाण्यामध्ये बघा विरघळला आहे, पूर्ण मातीच आहे सगळी, त्याच्यामुळे लगेच विरघळला. आणि छोलेची भाजी उद्या टिफिनला द्यायची होती, मग सारखं वाटाणा आणि चवळी देऊन देऊन कंटाळा आला होता, तर आज छोले करणार होते म्हणजे टिफिनला, त्यासाठी आदल्या दिवशीच भिजत घालते. तर छोटा पण मस्त असा बर्थडे सेलिब्रेट झाला बाबूचा. तर इथे दूध वगैरे राहिलेलं ते मी फ्रीजमध्ये वगैरे ठेवलं आणि कपडे वगैरे चेंज केले, हातपाय वगैरे धुतले आणि आता झाली झोपायची तयारी. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.